जासई गावातील अतिशय प्रतिष्ठित असे मान्यवर, त्याचबरोबर श्री छत्रपती शिवाजी हायस्कूल व लोकनेते दिबा पाटील ज्युनियर कॉलेज जासई या विद्यालयावर अतोनात प्रेम करणारे या जासई गावातील ग्रामस्थ अमृत ठाकूर साहेब यांच्याकडून त्यांच्या सौभाग्यवती लता अमृत ठाकूर यांच्या स्मरणार्थ विद्यालयातील विद्यार्थ्यांना सुमारे 2000 वह्यांचं वाटप केलं आहे आणि आज हा भव्य दिव्य कार्यक्रम जासई हायस्कूलमध्ये संपन्न झाला.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. माणसाने माणसाशी माणसा समवागणे.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे. हीच अमुची प्रार्थना.
धर्म, जाती, प्रांत, भाषा, द्वेष सारे संपू दे.
धर्म, जाती, प्रांत, भाषा, द्वेष सारे संपू दे.
एक निष्ठा, एक आशा, एक रंगी रंगू दे.
अन पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे. माणसाने माणसाशी माणसा सम.
मला लता अमृत ठाकूर यांनी वह्या दिल्यात. आम्ही त्यांचा अभ्यासासाठी उपयोग करू. आमच्या सर्व विद्यार्थ्यांकडून लता अमृत ठाकूर यांच्या पुण्यस्मरणास वह्या दिल्या आहेत. धन्यवाद.
आम्हाला अमृत ठाकूर यांनी वह्यांचे वाटप केले आहे. त्यांनी असेच आम्हाला वह्यांचे वाटप करावे व अभ्यासासाठी मदत करावी, अशी मी त्यांना विनंती करते.